shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आज सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू चार महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर क केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही बाहेर वस्तू फेकल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, आजारपण, इडापिडा असेल, नकारात्मकता असेल, करणी बाधा असेल तर सर्व नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आपल्याला हा जो उपाय आहे तो संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ही माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता ज्यांना काही कारणास्तव ह्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर त्यांनी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालणार आहे.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर ह्या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपले ग्रहदशा चांगली नसेल, कोणी वाईट शक्तींचा प्रभाव आपल्यावर टाकलेला असेल, तर त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. जसं की आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कलह होतो, आजारपण येतं, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही, त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, मुलं वारंवार आजारी पडत असतील किंवा नवरा बायकोचं भांडणं होत असतील, घरामध्ये कुटुंबामध्ये एकोपा राहिला नसेल, तर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. संध्याकाळी हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आणि मग हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला थोडेसे काळे तीळ हे लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक हळकुंडसुद्धा लागणार आहे आणि तीन लवंग आपल्याला लागणार. ज्या लवंग आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. त्याचबरोबर आपल्याला पाच काळी मिरी घ्यायची आहेत. काळी मिरी पण सुद्धा आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत. काळी मिरीचा उपाय केल्यामुळे जी आपल्यामध्ये नकारात्मकता असते, वाईट शक्तीचा प्रभाव असेल, इरा इडापिडा असेल, करणी बाधा असेल, ती दूर करण्याकरता काळी मिरी अतिशय प्रभावी मानली जाते. हळकुंड आणि ज्या आपण तीन लवंगा घेतलेल्या आहेत ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ह्यापासून आपण जेव्हा आपण कोणते उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होते. आणि जे काळे तीळ घेतलेले आहेत ते आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे की आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानल्या जातात. आता ह्या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा ह्या वस्तू उतरवून टाकायच्या. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला ह्या वस्तू फिरवायच्या आहेत. फिरवताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्या संपूर्ण घरामधनं फिरवायचं. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा ह्या वस्तू उतरवायच्यात. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडा पिडा आहे, करणी बाधा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे, तिला मी घरातनं बाहेर काढून टाकलेला आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, ह्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या घरापासून थोडं लांब जाऊन दक्षिण दिशेला आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या फेकून द्यायच्या. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची की कोणाच्या दारात फेकायचे नाहीत, कोणाच्या अंगणात फेकायच्या नाही आहेत किंवा कोणाचा त्याच्यावर पाय पडणार नाही, अशा रीतीने आपल्याला त्या वस्तू फेकायच्या आहेत. कारण आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत, अडचणी आहेत, दारिद्र्य ते आपण घरातनं बाहेर काढून टाकलेलं आहे. आणि एकदा वस्तू फेकल्या की आपल्याला मागे वळून पाहायचं नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्या देवांचं दर्शन हे घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, करणी बाधा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि माता लक्ष्मीचं अखंड आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.